नमस्कार, आपला विषय 24 या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणीच्या खात्यात 7वा हप्ता जमा होणार आहे. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची राज्यभरात प्रचंड चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून गेल्या 2024 या वर्षी असंख्य महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा झाले होते. हे पैसे आता महिलांना नवीन वर्षात देखील मिळणार आहे. जानेवारीमध्ये महिलांच्या खात्यात 7वा हप्ता मिळणार आहे. हे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करण्यासाठी सरकार संक्रांतीचा मुहूर्त साधण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीची संक्रांत गोड होणार आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेची सुरुवात जुलै 2024 मध्ये केली होती. त्यानंतर योजनेची अर्ज प्रक्रिया राबवून राज्य सरकारने दर महिन्याला महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा केले होते. अशा प्रकारे डिसेंबर 2024 पर्यंत सरकारने महिलांच्या खात्यात 9000 रुपये जमा केले आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्या लाडक्या बहिणींना मोठा झटका, 9000 रुपये सरकारला परत करावे लागणार. आता नवीन वर्षात जानेवारी महिना उजाडला आहे आणि महिलांना त्यांच्या नवीन हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. पण तो किती तारखेला महिलांच्या खात्यात जमा होणार आहे याची अद्याप तरी माहिती मिळू शकलेली नाही. पण राज्य सरकार लाडक्या बहिणींना गोड बातमी देण्याच्या तयारीत आहे. गोड यासाठी कारण सरकार 7व्या हप्त्यासाठी मकर संक्रांतीचा मुहूर्त साधण्याची शक्यता आहे. सरकार महिलांना मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर पैसे पाठवणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. त्यामुळे या मुहूर्तावर लाडक्या बहिणीची संक्रांत आणखी गोड होणार आहे. दरम्यान पुढच्या आठवड्यात 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सरकार लाडकी बहिणीचे पैसे पाठवणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे महिलांना आता या हप्त्याची उत्सुकता लागलेली आहे. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या अर्जाची छाननी सरकारने सुरू केली आहे. त्यानुसार ज्या महिला निकषात बसत नाही त्या महिलांना त्यांचे पैसे सरकारला परत करावे लागणार आहे. त्यात राज्यातील अनेक शेतकरी महिला आहे. त्यात नमो शेतकरी सन्मान योजनेचा लाभ घेत आहे. त्या शेतकरी महिलांचे अर्ज आता बाद होण्याची शक्यता आहे. कारण सरकारने ज्या महिलांना इतर सरकारी योजनेचा लाभ घेत आहे त्यांना 1500 रुपये न मिळण्याची तरतूद आहे. तर त्या शेतकरी महिलांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे आजच्या एपिसोडमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहिलेली आहे. जर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपला विषय 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.